आणि आता इतरही बातम्यांकडे वळूयात. महाविकास आघाडीच्या बैठकीत लोकसभेच्या जागा वाटपाबाबत तोडगा निघालेला नाहीये. तब्बल 7 तास महाविकास आघाडीची ही मॅरेथॉन बैठक मुंबईत पार पडली. मात्र त्या बैठकीत राज्यातील लोकसभेच्या 48 जागांबाबत कोणताही तोडगा निघालेला नाहीये. पुढील बैठक आता 30 जानेवारीला होणार आहे. या बैठकीत जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. दरम्यान 30 जानेवारीच्या बैठकीत प्रकाश आंबेडकर सुद्धा उपस्थित राहणार असल्याची माहिती शिवसेनेच्या sanjayrautांनी दिली आहे.
40 जागांवर व्यवस्थित चर्चा झाली आणि मी या क्षणी इतकंच सांगेन, जागा वाटप अत्यंत सुखरूप आणि सुरळीत पार पडलेलं आहे. काहीही कोणाला चिंता करण्याचं कारण नाही. काही लोक देव पाण्यात घालून बसले असतील त्यांना आपल्यातर्फे माझा संदेश आहे की सगळं काही ठीक आहे आणि आम्ही 30 तारखेला परत बसतो. माननीय प्रकाश आंबेडकरजी म्हणजे वंचित बहुजन आघाडी यांच्याबरोबर आमचा कालपासून व्यवस्थित संवाद, सुसंवाद सुरू आहे. आज सकाळीसुद्धा आम्ही त्यांना आमच्याकडून दुसरं निमंत्रण पाठवलेलं आहे, त्यांना ते मिळालं आहे. त्यानंतर प्रकाश आंबेडकरजी आणि आमच्या सगळ्या नेत्यांचं चर्चा झाली आणि 30 तारखेच्या बैठकीत ते सामील होत आहेत.
महाविकास आघाडीबाबत प्रकाश आंबेडकरांसोबत चर्चा झाली आहे, त्यात त्यांचं समाधान झाल्याची माहिती नाना पटोलेंनी सुद्धा दिली आहे. तर 30 तारखेला आंबेडकर बैठकीला येतील असा विश्वास नाना पटोलेंनीही व्यक्त केला आहे.
मताच्या बाबतची भूमिका आम्ही त्यांच्यासमोर मांडली, आमच्या वरिष्ठांनी मांडली, त्यांचं आता समाधान झालेलं आहे. 30 तारखेला आता sanjayraut साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 30 तारखेला ते आणि त्यांचे प्रतिनिधी मीटिंगमध्ये येतील. यामुळे कुठलाही त्याच्यामध्ये फार फारकत नव्हती, पण जे काही त्यांना वाटत होतं त्याच्यातलं त्यांनी आपलं मत मांडलेलं होतं, पण तो जो गैरसमज होता तो दूर झालेला आहे.